नवीन वर्षाच्या पहिल्या महिन्यातच सुरुवातीला शहरात हत्येच्या घटनेची नोंद करण्यात आली आहे. एकीकडे निवडणूक प्रचाराची धामधूम सुरू असताना मात्र 11 जानेवारी रविवारच्या भर दुपारी हत्येची घटना घडली. खोलापुरी गेट पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या गांधी आश्रम परिसरात जुन्या वादातून खोलापुरी गेट पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या गांधी आश्रम परिसरात जुन्या वादातून युवकाची निर्घृण हत्या झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. गांधी आश्रम येथील अण्णाभाऊ साठे पुतळ्यासमोर मारेकरूंच्या घरासमोर वाद निर्माण झाला, ज्याचे रूपांतर हिंसक हल्ल्यात झाले. परिसरात राहणारा 18 वर्षीय नयन नरेंद्र वायधने याच्यावर पोटावर व डोक्यावर चाकूने सपासप वार करण्यात आले. गंभीर जखमी अवस्थेत नयनला जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच खोलापुरी गेट पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला, तर घटनास्थळी फॉरेन्सिक पथक सुद्धा दाखल झाले. घटनेनंतर मारेकरूंनी पळ काढला. एका पक्षाच्या उमेदवारांची प्रचार रॅली जात असताना हत्येची घटना घडली. हत्या घडताच प्रचार रॅली दुसऱ्या मार्गाने वळविण्यात आली, अशी माहिती सूत्रांकडून समोर येत आहे. मृतकाचे वडील नरेंद्र वायधने यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. हत्या ही प्रेम प्रकरणातून झाल्याची माहिती सुद्धा सूत्रांकडून समोर येत आहे. मात्र मारेकरू पोलिसांच्या हाती लागल्यानंतरच हत्या कोणत्या कारणामुळे करण्यात आली हे सर्व घटना स्पष्ट होणार आहेत. या प्रकरणी खोलापुरी गेट पोलीस फरार आरोपीच्या शोधात रवाना झाले आहेत.
खोलापुरी गेट पोलीस स्टेशनच्या हद्दीत गांधी आश्रम या ठिकाणी आज दुपारी नयन वायधने, अंदाजे वय 18 वर्ष, या इसमावर हल्ला झालेला आहे आणि तो हल्ल्यात गंभीर जखमी होऊन त्याला हॉस्पिटलाइज केलेला आहे. यामध्ये आरोपिताचे नाव निष्पन्न झालेले आहे. थोड्याच वेळात ते आरोपी पोलिसांच्या ताब्यात येतील.
मृतक सध्या मृत्यू पावला आहे की कशा परिस्थिती?
आता कळतंय हॉस्पिटलवरून की ते मृतक पावलेला आहे. जस्ट आता फोन झालेला आहे. यावेळी तो मयत झाला असं डॉक्टरांनी घोषित केलेलं आहे.
किती आरोपी आहेत सध्या? आरोपीची संख्या?
आरोपी सध्या तरी एक आरोपीचं नाव निष्पन्न आहे, इतर आरोपीचे नाव निष्पन्न होतील. तसेच नाही, आता ते पुढे येईल, कारण आरोपी जेव्हा मिळतील त्यानंतरच यामध्ये पुढे तपास होईल.
नेमक्या कशा प्रकरणात हत्या झाल्याची काही माहिती? ओके.